मी साधारण माहिती घेतली तर मुलुंडवरनं कोकणाकडे बस निघाली होती आणि आपल्या पनवेलपासून पळस्पे फाट्यापासून पुढे शिरढोणच्या पुढे आपल्या कर्नाळा खिंडीमध्ये ही बस उलटली आणि एका बाजूला कलंडल्यामुळे जवळजवळ 35 प्रवासी याच्यात होते. महिला, पुरुष आणि लहान म्हणजे असे सगळे होते. आणि याच्यात आता दिसतंय त्याच्यात 2 जणं निघून गेलेले दिसतात, अपघाती निधन झालेलं दिसतंय. आणि एक आजोबा आहेत ते आत्ता MGMला इथे जवळजवळ 24 पेशंट MGMला आहेत आत्तापर्यंत आलेले. तर त्याच्यात आजोबा थोडे सिरियस दिसत आहेत. एक लहान बाळ आहे, म्हणजे मुलगी आहे लहान 3 वर्षाची, तिच्या देखील पायाला जबरदस्त जखम झालेली दिसते. ती स्टेबल आहे परंतु तिच्या पायाला चांगलंच लागलेलं आहे. आणि इतर बरेच असे एक महिला आहे, तिचा भाऊ जो एक्सपायर 2 जण झाले त्याच्यात तिचा भाऊ वारला आहे, सावंत म्हणून ते आहेत. आणि इतर 35 जणांपैकी इतर 7-8 जणं कोणी बाईकवर घेऊन गेले, कोणी रिक्षात, ते इतर प्रायव्हेट हॉस्पिटलला आहेत. पनवेलच्या गांधी हॉस्पिटलला देखील दोघे जण आहेत. मृत झालेले आपल्या पनवेलच्या उपजिल्हा रुग्णालयात आहेत. तर नक्कीच ही दुर्दैवी घटना आहे, त्याच्यातून हे दोघंजणं गेले, त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि इतर जे आहेत हे सुखरूप त्यांच्या घरी परत जावे ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.